काकू, तुम्ही युट्युबर आहात?
कशावर मग बहिणीला खात्री पटली मीच आहे नक्की. आजी मी एवढी फोटो काढणे एवढी फेमस नाहीये. कोण कोण भेटला आज आणि आजी धीट आहे. 73 आहे बघ मी. सगळ्यांच्या मनापासून आभार. शिलाईमुळे माझी एक ओळख निर्माण झाली.
आवड शिलाईची आवडल्याकडून ही गोष्ट शिका तुम्ही. म्हणजे प्रेमाने इतकं सावकाश विचारत होती, आता बोल.
आज खूप जण भेटायला लागलेत कार्यक्रमात. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कार्यक्रमाला गेले होते, कार्यक्रम झाला आणि आज खूप अशी मी खुश आहे. एक आनंदाच्या गोष्ट घडली, त्यामुळे मला खूप छान वाटते, ते तुमच्याशी शेअर करायचं आहे. आज 27 तारीख आहे आणि ह्या साडीवरती आधी सांगते, कदाचित 5-6 व्हिडिओ होतील. सकाळी गायत्री होम होतं, तिथे गेलो होतो आम्ही. नैनाने सांगितले होते, नैनाने बोलवलं होतं आणि त्याचे मला वाटतं कदाचित 2 व्हिडिओ होतील. त्यानंतर एक दुपारी व्हिडिओ शूट केला होता जे सहावारी साडीचा, तोही ह्याच साडीवरती होता आणि ही साडी अशी मला खूप छान आवडते. त्यानंतर संध्याकाळी आज बसवेश्वर जयंतीचा कार्यक्रम होता, तोही बोईसरला वंजारी हॉलला. मग मी काय चेंज ते केले नाही, असेच गेले. तिथं कार्यक्रम खूप छान झाला. मला जास्त शूट करता नाही कारण मुलांचा आवाज खूप येत होता, तरी बऱ्यापैकी मी शूट करण्याचा प्रयत्न केला. तो एक छोटासा व्हिडिओ होईल, त्याचं जेवढं जमतंय तेवढं, कारण व्यवस्थित घ्यायचं असं होतं. कमीत कमी 3 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत असं कार्यक्रमाचं हे होतं, पण कार्यक्रम 4:30ला चालू झाला 9 वाजेपर्यंत. तेवढा मोठ्या व्हिडिओमधून थोडं थोडं शूट घेऊन करणं खूप कठीण होतं. आणि सगळे पालघर जिल्ह्यामध्ये जितके लिंगायत समाजाचे सगळेजण आहेत ते सगळ्यांचं गेट टुगेदरसारखं होतं. खूप छान वाटलं. आणि आनंदाची गोष्ट सांगायची म्हणजे मला तिथे बरेच जण माझे सबस्क्रायबर भेटले आणि स्वतः येऊन ते मला बोलले की तुम्ही त्याच आहेत का Stitching With Surekha. आणि ते मी थोडं म्हणजे सुरुवातीला येऊन ते बोलले तेव्हा मला कॅमेरा माझ्या हातात नव्हता. कोण कोण भेटला आज आणि काय काय माझ्याबद्दल म्हणजे त्यांना वाटतंय किंवा माझ्या शिलाईबद्दल, मेन तर खास शिलाईबद्दल. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे माझे व्हिडिओ बघून बरेच जण शिलाईचं काम शिकतात, त्याचं मला आज सांगितलं बऱ्याच जणींनी. थोडे जणी कॅमेऱ्यात आल्या, थोड्या जणी कॅमेऱ्यात नाही आल्या, कम्फर्टेबल नव्हत्या. कोणी कोणी बोलताना माझ्या हातात कॅमेरा नव्हता आणि मलाही पटकन कॅमेरा काढून असं बोलताना हे करता येत नाही किंवा दुसरे कोण शूट करताय का असंही नाही. ते व्हिडिओ सगळे मी टच करणार आहे. सगळ्यांच्या मनापासून आभार. खूप मोठी मी युट्यूबर नाही आहे, किती मला वाटतं एक मिनिट, आत्ता किती सबस्क्रायबर आहेत माझे ते पाहते मी. 16,000 तर पूर्ण झालेत, पण खूप वर्षापासून मी मेहनत करते. बऱ्याच ठिकाणी गेले की ओळखतात मला, विचारतात. आत्ता 16,150 सबस्क्रायबर आहेत आजचा सध्याचा आकडा सांगते.
मला वाटतं माझ्या यूट्यूबला पण 4-5 वर्ष होऊन गेले, खूप ग्रो नाही झाला, पण माझं काम चाललं आहे त्याच्यावरती. म्हणजे जे काही शिलाईचं आहे बऱ्यापैकी मला शिकायला मिळते, ऑर्डर मिळतात, किंवा मी तितके क्वालिटीचे व्हिडिओ देत नसेल किंवा लोकांना का पाहायचे तेही माझ्या लक्षात येत नसेल. मी जास्त करून माझ्या शिलाईच्याच अवतीभोवती असते, कारण मला तेच काम आहे, मला तेच आवडते. बाकी ब्लॉगिंग ते कुठं कुठे गेले की करते, पण आता मॅक्झिमम असं घडतं कुठे गेले की हा तो शूट घेतेस का, व्हिडिओ शूट कर, म्हणजे आपल्या आठवणी म्हणून ते करते. तर सगळ्यांचे मी व्हिडिओ ह्याच्यामध्ये टच करणार आहे आणि सगळ्या ज्या ज्या भेटल्या तुम्ही, ज्या कॅमेऱ्यात आल्या, ज्या कॅमेऱ्यात नाही आल्या किंवा माझ्या हातात कॅमेरा नव्हता, सगळ्यांचे मी आभार मानते. म्हणजे माझी एक शिलाईमुळं माझी एक ओळख निर्माण झाली. जे सुरुवातीचा पहिला सबस्क्रायबरपासूनचा 16,000च्या टप्प्यामध्ये, म्हणजे आपली फॅमिली 16,000ची आहे, वरचे 150 पण आपलेच आहेत. तर हेही आकडा काय कमी नाही आहे माझ्यासाठी. मलाही खूप ग्रो करायचं आहे, बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत, कारण त्या सगळ्या गोष्टी करायला कुठं तर पैसा लागतो. जसं मी आश्रमाचं काम करते, तिथं मी शिलाई आणि हे करून थोडंफार मदत करते. काहीतरी करण्यासाठी तितकं आपल्याकडे अमाऊंट पण हवा आहे. बघूया जसं जसं ग्रो होईल तसं तसं त्याही गोष्टी सगळ्या करू शकतो. ते सगळे व्हिडिओ मी आता पुढे टच करते. सगळ्यांचे परत एकदा आभार, कारण ते व्हिडिओ टच करून मी शेवटी काय आभार मानणार आहे माहिती नाही, मी सुरुवातीलाच तुमचे आभार मानते. खरंच खूप छान वाटलं, कारण साधं मी एक सेल्फी न काढणारे जमत नव्हतं मला, आणि आज मी कसंही होऊ दे माझ्या मेहनतीने आणि तुमच्या सगळ्यांच्या सोबतीने, घरच्यांच्या ह्याच्याने, सगळ्यांच्या आशीर्वादाने इथपर्यंत पोचले. कमीत कमी आज नाही म्हणलं तरी एक 7-8 जणं तरी येऊन मला ओळखले, ज्यांनी कधी मला पाहिलेलं नव्हतं. तेवढेही लोक आपणाला जेव्हा ओळखतात आणि तेही आपल्या कामानिमित्त तर आणि कौतुक खूप करतात, त्याचं खूप छान वाटतं. तर चालेल, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे इथपर्यंत पोहोचले. असंच आशीर्वाद, असंच प्रेम तुमचं राहू दे. आपण ते व्हिडिओ पुढे टच करूया, कारण मी आता उशीर झालाय, मला सगळं आवरायचं आहे, त्यामुळे म्हणजे आधीच ह्याच्यात माहिती देते, परत ते जे बोलले ते सगळं आणि मी व्हॉइस ओव्हर कुठं देत बसू. तर चालेल, चला. आणि काही तुम्हाला वेगळं माझ्यामध्ये अजून व्हिडिओमध्ये हवं असेल तर नक्की सांगा. जे भेटले त्यांनीही बरंच सुचवलं आहे, बघूया कसं कसं होते. चला व्हिडिओ टच करते, नाहीतर गप्पा मारत माझा व्हिडिओ जाईल चांगला अर्धा तासाचा. मी बोलू शकते, तासभर पण बोलू शकते तुमच्याशी, मला काही नाही, मी अशी खूप बोलकी आहे.
कार्यक्रम आहे लिंगायत समाजाचा, तर मी तिथं बसलेली, ही हळूच माझ्या बाजूला येऊन बसले. तुम्हाला मी ओळखते. मी म्हणले कोण आहे, मला वाटलं असंच आहे, म्हणजे ह्याच एरियातली आहे का. तर ती कुठली नांदेडला टीचर आहे आणि माझी सबस्क्रायबर आहे. म्हणजे खास ती येऊन मला इथून बघत होतीच बहुतेक, म्हणजे 5-6 रोमध्ये पुढे बसले तुम्हीच आहेत की नाही अशी खात्री वाटत नव्हती, बोलत होते. पण त्यावेळेस सगळ्यांचं बोलणं चाललं होतं त्यामुळे बोलले नाही. आणि ती बोलली की काय का कधी कधी सबस्क्राईब केलेला
कधीच मला आठवत नाही.
आठवत नाही. काय शिकले?
माझा D.Ed झालंय.
जॉब करते. किती वर्ष झालं?
16 वर्ष झाले.
इकडेच आहे वाड्याला, आणि गाव नांदेड ना?
वाड्याला.
आणि मिस्टर जिल्हा परिषदला दोघं पण.
हो, आम्ही एका शाळेत आहे.
ओके. कधी D.Ed झालेला, कोणत्या साली तरी?
2007.
6-7 ह्याच्यामध्ये का त्यावेळेस? ओके, 12वी नंतर. हां, माझं 10वी नंतर.
12वी नंतर पहिली CET माझ्या
हां, पहिली CETची, कारण माझी 10वी झाल्यानंतर D.Ed number लागायचा आणि नंतर मला वाटतं बंद झालं ना, 10वीच्या नंतर बंद झालं. त्या कोण आहेत? मैत्रीण आहे. तुम्ही कुठून आले?
त्या पण टीचर आहे, टीचर आहे त्या.
या ना. जर ही आधी टीचर आहे हे नाही सांगितलं मला.
टीचरच आहे त्या पण.
मी तुमचं चॅनल पाहते आणि मी नऊवारी शिवले. आत्ता सांग, आत्ता आवाज येतोय खणखणीत. म्हणजे अरे जे तू चॅनल बघून काय शिक, म्हणजे एवढं कसं काय वेळ मिळतंय?
काय सांगू?
मी इतकं काम करते असं सगळ्यांचं म्हणणं आहे. तू तर जॉब करते, जिल्हा परिषदची ड्युटी मला वाटतं 10 ते 6 ना?
हा. 10 ते 5.
हां, 10 ते 5. म्हणजे अर्धा घरातून निघताना करताना म्हणजे तुमचा पूर्ण वेळ जातो. मग कशी शिवते, कशी काढ शिलाईची?
आवड आणि वेळ काढते मी, मला आवड आहे तर.
आधीपासून
आधीपासून थोडी थोडी होती.
ब्लाऊज स्वतःचे स्वतः शिवते? हा, हिच्याकडे जावा तुम्ही, माझ्याकडे येणार. <laughs> आणि काय काय शिकले?
ड्रेस शिवते आणि ब्लाऊज.
हां, नऊवारी.
नऊवारी शिवली पावसाळ्यात.
हां, जमलं. माझं कोणतं आलं शिवलेलं?
तुमचं पण पाहिलं आणि दुसरं अजून कोणाचं पाहिलं आठवत.
हां हां, म्हणजे कुठल्या कुठल्या यूट्यूबवरून पाहूनच केलं ना, कोर्स तर नाही केले ना?
हो, नाही नाही.
हे बघा, जॉब करते, जॉब करून सुद्धा तिला शिलाईची आवड आहे. त्या आल्यानंतर मला वाटतं येता येता 5:30-6 वाजतात घरी. मग कधी शिवायचं?
थोडा वेळ काढते रात्री थोडं कधीतरी शनिवारी वगैरे सुट्टी असते सकाळी.
म्हणजे स्वतःचे स्वतः शिवते, बाहेरचे घेत नाही.
नाही.
तिच्याकडून ही गोष्ट शिका तुम्ही, म्हणजे वेळेचं किंवा जॉब नाही नाही खरंच ब्लाऊज ए मला शिवून द्या.
ब्लाऊज पण छान शिवते.
मी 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 सगळ्यांना.
मी तिला बोलली मला शिवून दे, पण वेळ नसतो ना हो आम्हाला पण.
हा, नाही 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 नाही, पण माझं बघून शिकले ना ती माझ्या चॅनलवरून, तर रिटर्न गिफ्ट काहीतरी हवं ना.
हो हो.
आणि एवढ्या प्रेमाने इतकं सावकाश विचारत होती मला.
मला वाटलं हा ना कुठतरी पाहिलं असं वाटलं मला.
हा हा,
नंतर मग मी खात्री केली, तुमच्याजवळ आली आणि तुम्हाला विचारलं.
माझ्या बाजूच्या चेअरला येऊन बसले. मला वाटलं कोणीतरी असेल बसले, हळूच बोलते मला. म्हणले काय विचारते ही नक्की. मग मला नंतर लक्षात आलं सबस्क्रायबर आहेत आणि तिला वाटलं की असं कसं भेटणार, आम्ही जनरलच लोक आहेत तुमच्यासारखे, न भेटता काय राहणार आहे. मी एवढ्यांदा बोईसरला
मी स्त्री घेतलेल्या माझ्या बहिणीला पाठवलं, हे बघ आपण बघतो चॅनल त्यांचं ना.
हां, ओके, बहीण पण बघते.
हा, बघती.
हो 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 हो, हां, सेल्फी घेतलं तिने. मग बहिणीला खात्री पटली मीच आहे नक्की.
हो हो, नक्की.
<laughs> तुला खात्री पटली का?
मला आधीच वाटली होती.
हां, ते मला वाटतं 5-6 चेअरच्या पुढे होती, येऊन बसली. पण मला खूप छान आवडलं. म्हणजे आम्ही लोकांपर्यंत पोचतो, कुठंतरी लोक ओळखतात, असे खूप भेटतात कधी कधी, पण हातात कॅमेरा नसतो माझा कार्यक्रमात.
आज
नाही नाही, आहेत बरेच जण भेटतात कुठं कुठं गेल्यावर. तुम्ही त्या नऊवारी शिवणार आहे, मग नंतर बाकीचं बोलतात, आधी नऊवारीच शिवणार आहे बोलतात. कसं वाटतं चॅनल, काय इम्प्रुव्हमेंट पाहिजे, काय हवं आहे तुम्हाला म्हणजे घेण्यासारखं अजून मला का?
घेण्यासारखं बरंच काय आहे.
हां, नाही, मी सगळंच टाकते, चालतं की फक्त शिलाई असायला हवं असं वाटतं?
शिलाई शिलाई आहे, ते व्यवस्थित आहे.
म्हणजे सगळं मुलांचा गोंधळ असा चालला की हां
म्हणजे ज्यांना ज्यांना गरज आहे ना त्यांना तुम्ही अशी क्लास, कोचिंग क्लासेस वगैरे म्हणजे असं.
हा ते तरी घेते, पण काय होतंय जेवढं मी प्रॅक्टिस सांगते ना तेवढं प्रॅक्टिस कोण करत नाही.
हा, प्रॅक्टिस महत्वाची आहे.
प्रॅक्टिस खूप गरजेचं. तुम्ही किती शिकला तुम्हाला प्रॅक्टिस शिवाय काहीही जमत नाही. आत्ताही एवढी शांत बसले तिथे एवढे छान प्रश्न विचारत होते. आता तेव्हा एक कॅमेरा पण तिकडे बघते, तेव्हा जे विचारलं आता विचार ना तेवढे विचारत होतीस तर
काय विचार?
आता तेव्हा एवढं छान हे असं होतंय म्हणजे कॅमेरा समोर लोक आले
हो,
कॅमेरा समोर जरा हा.
की अनकम्फर्टेबल होतात. आम्ही कसं असू, आम्ही एवढं बेधडकपणे हे करतोय तर नाही पण.
आम्ही बोलतो, मुलांसमोर बोलतो.
हा, आणि ती टीचर आहे, तिचं एक चॅनल आहे, चॅनल आहे ना, हा काहीतरी ॲक्टिव्हिटी शिकवते मुलांना.
हो.
आणि ती किती वय आहे ग, विचारायला नाही पाहिजे,
माझं आता 39.
बिलकुल वाटत नाही. मग मी जेव्हा तू येऊन बसलीस ना मला वाटलं जस्ट लग्न झाल्यासारखं, म्हणजे D.Ed. मला बोलते 16 वर्ष झालं, म्हणजे स्वतःला तिने मेंटेन पण केलंय आणि मुलांना शिकवते ॲक्टिव्हिटी. नाही खरंच छान दिसते का हो? तुम्ही दोघी मैत्रिणी, तुमचं गाव कुठलं?
मी आहे अकोल्याची, माहेर अकोल्याचं आहे आणि जळगाव सासर.
हां, तुम्ही पण शिक्षक म्हणजे
जवळ जवळ राहतो आम्ही.
आता तुम्ही कसं जाणार आहे?
गाडी.
गाडी आली. ते ॲक्च्युली आमच्या समाजाचा कार्यक्रम आहे, त्यात चांगलं तास दीड तास प्रवास करून आले. मी आज येणार नव्हते, मी दुसऱ्या ठिकाणी माझा प्रोग्राम होता.
आपली भेट होणार होती ना.
हा नाही, सकाळी एक झाला, मला पुण्याला जायचं होतं, पण ते वेळेवरती कॅन्सल झालं. हे बोलतात चल, मी म्हणजे उशिरा येते कारण आज माझ्या नऊवाऱ्या द्यायच्या होत्या. हे चालेल, पण मला खूप छान वाटलं. नंबर घेतलाय, कधी पण ये. काय? हां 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 घ्या, चालेल चालेल. हां, माझे मिस्टर ते इथेच आहेत, आम्ही इथं बोईसरला.
Thank you, तुम्हाला भेटून आनंद झाला.
अरे ते बोलतात एकमेकांशी.
मिस्टर आहेत मागचे.
हां हां, नाही आम्ही पण चॅनलमध्ये मी बऱ्याचदा सांगितलं मी बोईसरलाच राहते म्हणून, लक्षात नाही आला.
मला तेवढं नाही लक्षात नाही आलं.
मला अजून विचारते इथंच राहताय, मी म्हणले चला आता घर दाखवते. नाही पण मला खूप छान वाटलं. आधी मी हे सांगते, साधं सेल्फी काढता येत नव्हतं मला, पण आता करत जातो तर काय वाटत नाही, जमतं. काय माहिती आपल्याकडे थोडंसं आपल्याकडं वातावरण कसं आहे माहिती आहे ना, जेवढ्या ह्या गोष्टीला वाव देत नाही, म्हणजे की थोडंसं हे कशाला करायचं आहे ना घरात, ते नवरा कमवतोय तर बसून खावा असं सरळ आहे. म्हणजे हे टीचर बिचरांचं ठीक आहे, पण सोशल मीडियावरती शक्यतो आपल्याकडे अजून पसंती नाहीच आहे, नाही आहे की नाही. मग ह्यांना काय वाटतं, जे गावी जाता तुम्ही गावाकडचं खूप, अरे मला कॅमेराच काढायला जमत नाही, हे आहे आपल्याकडचं. आणि त्यांच्याबद्दल काय तक्रार नाही आहे, कारण ते वातावरण तसं आहे, नंतर नंतर चेंज होईल. पण खूप छान वाटलं. ॲक्च्युली तिथंच कॅमेरा काढायला हवा होता, एवढ्या प्रेमाने सावकाश. आणि मला बोलते मी सेल्फी काढू, पैसे दे. आणि मला बोलते बहिणीला पाठवायचं. त्यावेळेस भाषण चाललं होतं. मी अशीच आहे आणि अशीच बिनधास्त बोलते आणि मीच आहे. चालेल चालेल, मला खूप छान वाटलं. म्हणजे कसं आहे, बऱ्याच ठिकाणी गेलो ना, तुम्ही त्या नऊवाऱ्या शिवणाऱ्यांना असं बोलतात. ही येऊन मला बोलली की मी तुमची सबस्क्रायबर आहे आणि चॅनल पाहते आणि मी शिलाईचं शिकले, त्यामुळे मला जास्त कौतुक वाटलं की मी शिकवते. आणि आता मी एक दिवस टाकत आहे, म्हणजे सगळ्याच प्रकारचे, त्याच्यावरती कमेंट करून विचारा कमीत कमी काय शिकायचं असेल किंवा काय असेल तर. हा, चालेल चला या घरी नक्की. आता बोल.
आता काय हे असं नाही, असं आम्ही नाही करणार. समोर ये, जा काय ये समोर. मला पण सबस्क्राईब करा. मी एकटीच कशाला, चॅनल चांगले असतील तर लोक पण करतील ना, मुलांच्या शिक्षणासाठी आहे ना. का बरं नको? अरे चला, हे बघा, चला. आज खूप जण भेटायला लागलेत कार्यक्रमात. ब्लॉग बघून झाला, बनवून झाला का? आज एवढा शिस्तबद्ध नाही झाला, आवाज खूप येत होता ना, पण तरी घेतलंय मी.
नाही झालं. हो, आवाज येत होता. हो हो.
कुठे राहता तुम्ही?
आम्ही पार्कमध्ये.
ओ, ह्याच्या कन्नडच्या कार्यक्रमात असता का?
हो, कन्नड का? हो, असं.
ओ हा, मी त्याचे व्हिडिओ शूट केले होते दोन तीनदा.
हो हो, चला.
हां हां, चालेल चालेल, thank you. या.
काकू, तुम्ही उभे आहात.
कशावरून बोलते?
तुम्हाला आम्ही बघितलं ब्लॉगिंग करताना.
आत्ता करताना बघितलं, कळतं तुम्हाला ब्लॉगिंग कसं करतात ते?
हां.
आहे आहे, युट्यूबर आहे, म्हणजे माझं शिलाईचं चॅनल आहे आणि असं ब्लॉगिंग करते. कुठं राहता?
आम्ही इथे जातो बोईसरमध्ये.
हा, मग Stitching With Surekha आता मी कधी टाकेन हे माहिती नाही, त्याच्यामध्ये येतात. दोघी बहिणी आहेत की मैत्रिणी आहेत?
हा, मामाची मुलगी ती, मामाची मुलगी.
म्हणजे कोण?
नवरा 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 नवरा.
म्हणजे ही माझ्या मामाची मुलगी आहे.
ओके, आत्या मामाच्या मुली आहेत असं. मग दोघींनी सेम टी शर्ट घेतलाय.
हां.
कुठं राहता तुम्ही नक्की?
यशवंत सृष्टी, यशवंत सृष्टी
बोईसर, बोईसर.
यशवंत सृष्टी.
बोईसर. हा, शिक्षक, टीचर,
ओके, काय करतात बाबा?
टीचर,
कुठे?
गव्हर्नमेंट.
Government school.
नाही नाही, कुठे?
इथं हनुमाननगर, हनुमाननगर.
इथेच का?
हा, इथं इथं.
आणि तू हिचे?
ही गावाकडून आली आहे.
ओके, सुट्टीला आले.
हा, आली.
मग ही खरेदी झाली अशी, दोघी मॅच मॅच करता.
हा, खरेदी झाली अशी. हा.
छान आहे. हा, कितीला आहेस तू?
6.
गाव कुठलं हिचं?
Solapur, Barshi.
ए सोलापूर.
बाकी सोलापूर.
मग आमच्याकडचीच आहे, आम्ही अक्कलकोटचे आहेत.
हा, सोलापूर. हा, सोलापूर.
हा, हळूच येऊन विचारतात मी उतरताना. आहे आहे, म्हणजे पण माझं शिलाईचं चॅनल आहे, पण असं ब्लॉगिंग करते मी थोडंफार. आज घेतलंय, दिसते तुम्ही ह्याच्यामध्ये, सबस्क्राईब करा. चला चला, thank you. काय हो? हा? या या, इकडे या. त्या कोण आहेत? आई आहे?
हा, आई आहे ती.
मग ह्या मला नाही दिसले आल्यापासून. काय चाललं येऊन विचारायचं ना पटकन. काकू काय करतेस तू म्हणायचं.
मी म्हणले होते जाऊ का, मी म्हणलं सांगा येऊ का त्यांना, नको म्हणले.
काय म्हणले?
मी म्हणले होते तुम्हाला सांगा, ह्यांना फोटो घ्या पुरींचा फोटो.
अगं बाई, का फोटो इकडे या, आजी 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 इकडे या. आजी, मी एवढी फोटो काढणे एवढी फेमस नाहीये. आजीला कन्नड येतं?
नाही.
आहे. ओके, बार्शी साईडचे ना, तिकडं नाही, लातूर बार्शीला नाही, सोलापूर अकल. म्हणजे तुम्ही किती वेळ झाला मला बघताय?
लय 6 वाजल्यापासून बघता आम्ही, 6 6:30 आलो आम्ही.
तेव्हापासून बघता, मग येऊन बोलायचं नाही पटकन? हा आहे बरं, मी बाहेर गेल्यावर पोचले असते, मग बोलले असत्या का?
म्हणलं म्हणते की पुरी आज लई लांब आहे पुरी. मग काय तर.
आजी म्हणते फोटो काढायचं होतं तर थांबा. ए या का, मी सेल्फी काढते, जमता का बघू. ए आजी एकदम खणखणीत आहे, माझ्या आजीची आठवण आली. इथेच राहता तुम्ही?
हो, इथंच आहे बाय.
कधी भेटल्या नाहीत?
नाही, तुम्ही कुठं राहताय?
याच्यात टॅप्समध्ये.
त्याच कॉलनी.
हा, टॅप्स कॉलनीमध्ये. मंदिरला ते येत असतील ना तुम्ही कधी?
त्याच मध्ये आमच्या इकडे टेबल होते तिथं सर्व्हिसला, आता ते रिटायर झाले.
Okay okay okay,
या या, मी ब्लाऊज आणि साड्या शिवते. माझं चॅनल पाहिलं की लक्षात येईल तुम्हाला. या या, नक्की या. हां, का मी नऊवाऱ्या शिवते, साड्यांचे ड्रेसेस ते शिवते जास्त करून. चॅनल आज खूप जण भेटले पण मला. <laughs> चालेल, चला, thank you. ह्या दोघी खूप छान दिसतात. कसं काय निघताना आता तुम्हाला काय वाटलं, आता काकू गेल्यावर भेटणार नाही म्हणून आल्या का पळत? काय पोरी ग, कधी काय एक लक्षात ठेवायचं, कधी काय वाटलं ना जाऊन पटकन कुणाला बोलायचं, ते नंतर रिप्लाय कसंही देऊ दे, आपल्या मनात ठेवून नाही घ्यायचं, बोलायचं. तर तुम्ही पण जॉब करताय? ओके, मिस्टर जॉब करते. चला चालेल, thank you. हे आजी काय <laughs> तुमच्याशी आजी धीट आहे. 73 आहे बघ मी. Thank you वेलर welcome बोलते आजी. आजी Thank you.
आम्ही तुम्हाला नक्की सबस्क्राईब करू.
Stitching with Surekha, stitching with Surekha. हां, पण राहील लक्षात. करा करा करा. बुक्कानुरे बुक्कानुरे, त्यांना आल्यापासून बोलायचंय म्हणे. आल्यापासून मला बघतात, आजी म्हणते म्हणे जाऊन फोटो काढा, पण ते आल्या नाही, ते फोटो काढा.
आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.